नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीसाठी चोपन्न केंद्रावर शासकीय यंत्रणा सज्ज. जयसिंगपूर नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज मंगळवार मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. शहरातील विविध शाळांमध्ये एकूण चोपन्न मतदान केंद्रावर तयारी पूर्ण झाली असून एकोणपन्नास हजार सातशे सत्तेचाळीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. शहरात पुरुष मतदार चोवीस हजार एकशे पंचेचाळीस तर महिला मतदार पंचवीस हजार सहाशे दोन एवढी नोंद आहे. मतदान सुरळीत पार पडण्यासाठी तीनशे अठ्ठ्याहत्तर कर्मचारी, दहा राखीव कर्मचारी अशा चौसष्ट टीमची व्यवस्था असून प्रत्येक केंद्रावर केंद्राध्यक्ष, पी ओ एक, पी ओ दोन, सहाय्यक, शिपाई, पोलीस कर्मचारी व बी एल ओ अशी सात जणांची नियुक्ती आहे. सोमवारी दुपारी निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण आणि मुख्य अधिकारी टीना गवळी यांच्या उपस्थितीत सर्व कर्मचाऱ्यांना ईव्हीएम मशीन व साहित्याचे वाटप करण्यात आले. वाटपानंतर कर्मचारी आपल्या केंद्रावर रवाना होऊन मतदान प्रक्रियेची आखणी करत होते. जयसिंगपूर ही जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपालिका असून नगराध्यक्ष पदासाठी पाच उमेदवार तर तेरा प्रभागातील सव्वीस जागांसाठी त्र्याऐंशी उमेदवार रिंगणात आहेत. गेल्या आठ दिवसापासून सुरू असलेली प्रचाराची रणधुमाळी आता थंडावली असून शहर मतदानासाठी सज्ज झाला आहे. हिरकणी न्यूजकरिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.